G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. उद्या महाशिवरात्रीचे औचित्य साधून येवला शहरातील महामृत्युंजय मंदिरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी पहाटेच्या सुमारास महाशिवरात्रीला महादेवाच्या मूर्तीपिंडीला महाअभिषेक होणार असून यावेळी दिवसभर महाशिवरात्रीनिमित्त खिचडी, कौट, खजूर, उसाचा रस, महाप्रसादासह रुद्राक्ष वाटप यावेळी मंदिरात होणार आहे व सायंकाळी आरती झाल्यानंतर रात्री बारा वाजता भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगेला अभिषेक करण्यात येणार आहे व सकाळपासून बॉडी तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन यावेळेस करण्यात आलं आहे. तरी सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन महामृत्युंजय मंदिराच्या वतीनं करण्यात आलं आहे.
उद्या महाशिवरात्रीनिमित्त अ, मृत्युंजय मंदिर अमरधाम येथे खिचडी वाटप व अ, कवठाचं वाटप व खजूर असे वा वाटप करण्यात येत येणार आहे. तरी महाशिवरात्रीनिमित्त आदरणीय साहेबातर्फे मोफत अ, शरीर चे चे चेकअप करण्यात येणार आहे व रक्तदान शिबिर हे लावण्यात येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी अ, आपलं रक्तदान रक्तदानात सहकार्य करावे व आपलं शरीर हे अ, मोफत चेकअप करून घ्यावे अशी सर्व भाविकांना अ, ज आपल्या मृत्युंजय महाम मंदिरातर्फे सर्वांना विनंती व आपला प्रसादाचा लाभ घ्या घ्या घ्यावे.
जय भोले. उद्या शिवरात्र आहे आणि शिवरात्रीसाठी आपण उद्या सकाळी पहाटे पाच वाजता अभिषेक होईल. अभिषेकनंतर आरती झाल्यानंतर अ, महाप्रसादाचं वाटप आहे. महाप्रसादामध्ये आपण खिचडी, अ, कवठाचा प्रसाद, खजूर, उसाचा रस अशा सर्व महाप्रसादाचे वाटप होईल. त्याचबरोबर आपण रुद्राक्षाचंही वाटप करणार आहे आणि रुद्राक्षाचं वाटप झाल्यानंतर सायंकाळी आरती होईल. सायंकाळच्या आरतीनंतर आपण अ, स- रात्री बारा वाजता अ, अभिषेक होईल. अ, तरी सर्व ह्या गोष्टींचा लाभ घ्यावा सर्व भक्तांनी ही विनंती करतो.
जय भोले. उद्या महाशिवरात्रीनिमित्त आपल्या महा महामृत्युंजय मंदिर येथे अ, सर्व भाविकांसाठी आपण फ्री बॉडी चेकअप, जिथे आपल्या शरीरातली शरीराची पूर्ण आरोग्य तपासणी आम्ही या महाशिवरात्रीनिमित्त सर्व भाविकांसाठी फ्री ठेवण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविकांनी याचा उद्या लाभ घ्यावा. धन्यवाद.